पाणी आमच्या हक्काचं.
बोपोडीकरांना पाण्यापासून वंचित ठेवणाऱ्यांचा.
चिखलवाडी 3 लिटर पाण्याच्या टाकीच्या उद्घाटनावरून राजकीय संघर्ष पेटला. काँग्रेस शहर अध्यक्ष अरविंद शिंदे यांचा थेट सवाल, अशासकीय उद्घाटनासाठी बांधलेल्या अनधिकृत स्टेजवर कारवाई होणार का? तर विनोद रणपिसे यांचा आरोप, प्रशासनाचा कार्यक्रम नाही मग कारवाई का नाही? महापालिका म्हणते काम अपूर्ण, पण माजी नगरसेवकांचं राजकीय मार्केटिंग सुरूच. काँग्रेसने वृद्ध नागरिकांच्या हस्ते उद्घाटन करून जल जन आंदोलनाचा इशारा दिला.
उद्या जे उद्घाटन होणार आहे ते बेकायदेशीर उद्घाटन आहे. फक्त निवडणुका आल्या म्हणून श्रेय लाटायचं. 24/7 गेले 9-10 वर्ष काम चालू आहे. त्या संदर्भात स्थानिक BJPच्या आणि त्यांच्या संगत असणाऱ्या मित्रपक्षांनी कधीही एफर्ट घेतले नाही की हा प्रोजेक्ट वेळेवर पूर्ण व्हावा. पण दरवर्षी 5%चं चक्रीव्याज टॅक्स ड्युटीमध्ये बोपोडीकरांना आणि पुणेकरांना लावण्याचं पाप भारतीय जनता पक्षाने केलं. आणि आज आता आचारसंहिता काही दिवसांमध्ये लागणार, तर तुम्ही आज इथं घेताय. आम्ही HODला आणि आयुक्तांना विचारलं की तुम्ही उद्घाटन घेताय का, तेव्हा नाही, नाही आमचे सरकारी उद्घाटन नाही. मग सरकारी जागेमध्ये तुम्ही मांडव घालायला परवानगी का दिली? एकीकडे तुमच्या कार्यालयामध्ये आले विचारायला तर तुम्ही 353चा गुन्हा दाखल करता आणि तुमच्या प्रॉपर्टीमध्ये आत शिरून जर कोणी मांडव घालत असेल तर तुम्ही त्यांच्यावर ट्रेसपासिंगचा गुन्हा दाखल करणार का नाही? तर ही जी आजच्या तारखेला महानगरपालिकेचे आयुक्त आणि त्यांचे जेवढे जेवढे अधिकारी आहेत हे निव्वळ भारतीय जनता पक्षाचे बांधील असल्यासारखे वागतात, नौकर असल्यासारखे वागतात. आणि तोच शब्द परत सांगतो, हे सरेंडर झालेले आहेत. तुम्हाला IAS असेल, अधिकारी असेल, तुम्हाला तुमचं प्रशिक्षण दिलेलं आहे, तुम्हाला तुमचं शिक्षण दिलेलं आहे की तुम्ही नाही म्हणण्याचा अधिकार दिला आहे. पण ज्या वेळेला तुम्ही एखाद्याचे बांधील होता, सरेंडर होता, त्यावेळेला अशा घटना घडतात. मी वाडेकर ताईंना सुद्धा विचारणार आहे की ज्या वेळेला 24/7चा विषय मान्य झाला त्यावेळेला तुम्ही सभागृहामध्ये तरी होतात का? मोहोळ साहेब त्यावेळेला स्थायी समितीचे अध्यक्ष असताना तो विषय काँग्रेस आणि राष्ट्रवादीने केला. 9 वर्ष तुम्ही कधी त्याचा पाठपुरावा केला नाही आणि आज श्रेय लाटण्यासाठी पुढे येता. बोपोडीकर का एवढे खुळे नाहीत, पुणेकर एवढे खुळे नाहीत. तुम्हाला येणाऱ्या काळात प्रश्न विचारणार आहेत आणि काँग्रेस पक्ष ती जबाबदारी पार पडणार. तुम्ही ज्या पद्धतीने फसवणूक करताय तुमची फसवणूक प्रत्येक बोपोडीकराला आणि पुणेकरांना आम्ही सांगणार आहे.
9 ऑगस्ट क्रांती दिन आहे. आपल्याला माहिती आहे, महात्मा गांधीजींनी 1942 साली भारत छोडो हा नारा दिला होता इंग्रजांना आणि आज बोपोडीकरांसाठी खरं ही जलक्रांती जन आंदोलन म्हणता येईल इथं आणि खऱ्यासाठी जनक्रांती बोपोडीकरांनी इथं करून दाखवलेली आहे. आपण पाहता ह्या जो नियोजन केलेला आहे माजी नगरसेवकांनी, हा खरेखर बेकायदेशीर आहे. आम्ही याची पाठपुरावा केला, आयुक्त साहेबांना भेटलो, माहिती अधिकार दिला, वारंवार काँग्रेस पक्षाचे लेटर देऊन तरी ते आम्हाला म्हणाले की हा बेकायदेशीर आणि त्यांचा बोगस कार्यक्रम आहे, प्रशासनाचा कुठलाही नाही. सरना म्हटलं सर, प्रशासनाचा कार्यक्रम असेल तर प्रशासनाच्या जागेमध्ये, पालिकेच्या जागेमध्ये ते लोक स्टेज बांधतात, ते वार्डामध्ये मोठे मोठे भव्य फ्लेक्स लावतात, ते ऐतिहासिक कामं म्हणून दाखवतात ते, मग त्यांच्यावर तुम्ही गुन्हा का नाही दाखल करत? मग ते मूग गिळून गप बसलेले आहेत प्रशासन, कारण राजकीय दबावाला ते घाबरतात मला असं वाटतं, किंवा राजकीय पक्षाची हात मिळवणी असेल. काय काम, अहो ऐतिहासिक काम करायचं होतं तर टाके होऊन 4 महिने पूर्ण आहे, त्याच वेळेस नागरिकांना पाणी द्यायचं होतं ना. नागरिक पाण्यासाठी आपापसात भांडणं करून मेले, नागरिकांनी पाण्या वाचून कोण कोण तुम्हाला माहिती आहे वयस्कर माणसं मेले. पाण्याचा एवढा मोठा कठीण प्रश्न बोपोडीकरांना सतावतोय, तरी तुम्ही फक्त आणि फक्त राजकीय पोळी भाजायची, इलेक्शन डोळ्यासमोर ठेवून हा घाट तुम्ही पाणी चालू केलेला नाहीये आणि याचा सर्वस्वी जबाबदार प्रशासन, पालिका आणि माजी नगरसेवक असतील. परंतु बोपोडीकर सुज्ञ नागरिक आहे, हे पब्लिक आहे, सब जानती आहे, पब्लिकला सगळं माहिती आहे, सुज्ञ पब्लिक आहे. पब्लिकांनी आज दाखवून दिलं स्वतः अरविंद शिंदे यांच्या नेतृत्वाखाली काँग्रेस कमिटीच्या वतीने मी विनोद दादासाहेब रणपिसे सरचिटणीस पुणे शहर जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने माझ्या सर्व सहकारी कार्यकारी पदाधिकारी काँग्रेसची टीम आणि बोपोडीकर नागरिक बहुसंख्य मत इथं बहुसंख्य उपस्थितीने आज आपण पाण्याच्या टाकीचं इथं उद्घाटन केलं आणि खऱ्या अर्थाने नागरिकांना आजपासून पाणी मिळण्याची शक्यता दाट आहे असं मी अरविंद शिंदेच्या वतीनं सांगतो. आणि
विजय असो!
काँग्रेस पक्षाचा विजय असो.
पाणी आमच्या हक्काचं, अरे पाणी आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं, नाही कुणाच्या बापाचं.
बोपोडी ब्लॉक काँग्रेस कमिटीचा बोपोडी ब्लॉक काँग्रेस कमिटीचा.
विजय असो.